जेवणाच्या ताटामध्ये खमंग अळूवडी पाहिली की आपण प्रथम काय उचलतो तर अळूवडी उचलतो आणि त्याचा आस्वाद घेतो. आज पितृपक्षाचा पंधरवडा चालू आहे, त्याचं औचित्य साधून म्हणजे पितृपक्षाच्या ताटामध्ये अळूवडी हमखास नैवेद्य म्हणून केली जाते. ते औचित्य साधून आज मी Pratibha Firodiya's Kitchenमध्ये छोट्या छोट्या टिप्स अळूवडी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. अळूवडी बनवण्यासाठी येथे मी चॉकलेटी रंगाच्या देठाची अळूची पानं घेतलेली आहेत. एक गड्डी मी घेतलेली आहे. आता ही पानं मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता तुम्हाला ह्या वरच्या ज्या शिरा असतात त्या कशा काढायच्या त्या दाखवते. ह्या मोठ्या जाड जाड शिरा असतात त्या आपली अळूवडी त्यामुळे घडी नीट घालता येत नाही. तर हे असं आल्हाद हाताने सुरीच्या अशा टोकाने वरचे हे जाड रेषा आपल्याला काढून घ्यायची आहे. सावकाश काढायचं, शक्यतो अळूचं पान फाटू द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला बेसन पीठ लावायला त्रास होत नाही. प्रत्येक पान आपण असं लाटण्याने लाटून घ्यायचंय, म्हणजे ज्या जाड रेषा आहेत त्या मऊ होतात आणि अळूवडी गुंडाळायला त्रास होत नाही. अळूची पानं धुताना एका ताटात पाणी घेऊन त्यात थोडं मीठ टाकून पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. सर्वात प्रथम आपल्याला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चिंच गुळाचं पाणी अळूवडीसाठी हवंय. तर मी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवलेली आहे. तुमच्याकडे जर चिंच गुळाची चटणी असेल तर ती पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1 ते 1.5 चमचा किंवा 2 चमचे घेऊ शकता. लिंबा एवढी चिंच घेऊन मी कोमट पाण्यामध्ये एक अर्ध्या तासापूर्वीच भिजवून घेतलेली आहे. चिंचेचा कोळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. येथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तुमच्याकडे तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही फक्त 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं तरी चालेल, पण तांदळाच्या पिठीने वडी एकदम खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत होते. एवढ्या प्रमाणासाठी मी 2 चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. वडी करताना ती आंबट गोड आणि तिखट चवीची असते तरच ती खायला खूप छान लागते आणि महत्त्वाचं म्हणजे घशामध्ये अळूची पानं बिलकुल टोचत नाही. चिंच गूळ एकत्र करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही गूळ किसून घ्या. अर्धी वाटी पाणी या चिंचेच्या कोळामध्ये घेऊन 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. माझी फार तिखट पण नाही आणि फार फिक्की पण नाही आहे. साधारण अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा मी धना जिरा पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. थोडासा हिंग घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. 1 चमचा भाजलेले तीळ घेतलेले आहे. पाव चमचा गरम मसाला घेतला आहे. आलं किसून घेतलंय थोडंसं. 2 चमचे आपल्याला यामध्ये तेल घ्यायचं आहे, म्हणजे त्याने वड्या खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत होतात. अगदी किंचित मी चिमूटभर सोडा घेतलेला आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मस्तपैकी गावरान कोथिंबीर आहे, अर्धी वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. बेसन पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाची पिठी पण मिक्स करून घ्यायची आहे.
अगदी थोडंसं पाणी मी घेतलं आहे. आपल्याला हा घोळ फार पातळ पण करायचा नाही आणि फार घट्ट पण करायचा नाहीये. पातळ झाला तर तो वड्यांना नीट लावता येत, पानांना नीट लावता येत नाही आणि घट्ट झाला तर वड्या दांडरल्यासारख्या होतात. एकदम खूप पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडं जसं गरजेनुसार लागेल तसं घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित फेटून घेत राहायचं, म्हणजे ते पीठ हलकं होत जातं. हे बॅटर तयार झाल्यानंतर मी चव घेऊन पाहिली आहे, मला थोडीशी त्यामध्ये मिरची घ्यावी वाटते म्हणून मी एक पाव चमचा मिरची अजून घेतलेली आहे. चिंच गूळ आणि लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. पान असं पालथं ठेवायचं आहे आपल्याला आणि याला व्यवस्थित सगळीकडनं हे बेसन पीठ लावायचं आहे. आपली आळूची गुंडाळी नीट होण्यासाठी या पानावर आता ही त्रिकोणी बाजू खाली आहे, इकडनं हे असं पान आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही एखादं स्टीलचं ताट पालथं ठेवून त्यावर सुद्धा ह्या अळूवड्या बांधून घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला सगळ्यात मोठं पान खाली ठेवायचं आहे आणि नंतर क्रमाने छोटी छोटी पानं ठेवत जायचे, म्हणजे ते आळूची वडी व्यवस्थित गुंडाळी होते. तयार केलेला घोळ एकावर एक पानं ठेवून मी लावून घेत आहे. बेसन पिठाचा घोळ फार पण लावायचा नाही आणि फार कमी पण लावायचा नाही. 5 ते 6 पानं मी एकावर एक पीठ लावून घेतलेले आहेत. नंतर हे असं साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. चिकटण्यासाठी आपल्याला थोडंसं पीठ असं लावून घ्यायचं आहे. साईडचे पार्ट पण आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता मी असा चौकोन तयार करून आता हे हळूहळू आपल्याला गोल गोल आपल्याला गुंडाळत जायचं आहे. तुम्ही चपट्या पण वड्या करू शकता किंवा गोल पण वड्या करू शकता. थोडं व्यवस्थित सावकाश हे गोल करत जायचं आहे रोल, अगदी सहज होतो आणि खाली पीठ असल्यामुळं व्यवस्थित चिकटलंही जातो. आता हा आपला रोल व्यवस्थित बांधून झालेला आहे. 5 ते 6 पानांसाठी हे जेवढं मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं तेवढं आपल्याला लागलेलं आहे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता तुमच्याकडे मी या कढईवरती ही आपली प्लेट असते होलची ती ठेवणार आहे. बसते माझी बरोबर. लागल्यास तर तुमच्याकडे असे कढई असेल तर कढईमध्ये खाली स्टँड ठेवून पाणी घालून असं चाळणीमध्ये उकडलं तरी चालू शकतं. प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला 10 ते 15 मिनिट हे वडी वाफवून घ्यायची आहे. 10 मिनिटांनी आपल्याला वडी उलटी करायची आहे. शिवाय मी या बॅटरमध्ये ओवा टाकायचं महत्त्वाचं विसरून गेले, तर तुम्ही बॅटर तयार करताना एक अर्धा चमचा ओवा चुरडून घाला, म्हणजे तो वडी पचायला पण हलकी होती, पाचक होते आणि चवीला पण छान होते.
10 मिनिट झालेले आहेत. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. हाताला वाफ न लागू देता व्यवस्थित झाकण काढायचं आहे. आपल्याला ही अळूवडी आपण जाड केलेली आहे, त्याच्यामुळे त्या आतमध्ये लवकर काढली तर कच्ची राहू शकते, म्हणून ही आपण सावकाश उलटी करायची आहे. आता छोटा रोल असता जाडीला तर ती लवकर शिजली जाते. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे आणि अजून एक 5-7 मिनिट या बाजूनी पण आपण ही वडी उकडून घेऊया. वर मी वाफ जाऊ नये म्हणून जड ओझं ठेवलेलं आहे. जवळजवळ 20 मिनिट झालेले आहेत. आता गॅस परत बारीक करायचा आहे. मस्तपैकी वाफवली गेलेली आहे. आता मी अगोदर चेक केले, तुम्हाला परत चेक करून दाखवते. सुरीने आपण चेक करू की आतमध्ये व्यवस्थित शिजली का. सुरीला पीठ लागलेलं दिसत नाही, म्हणजे आपली अळूवडी चांगली शिजलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही अळूवडी मी जाड जाड गुंडाळलेली आहे, म्हणून ते 15 ते 20 मिनिट दोन्ही बाजूनी वाफून घ्यायची आहे. तुम्ही जर छोट्या साईजच्या केल्या तर 10-12 मिनिटात अळूवडी वाफवली जाते. वडी पूर्णपणे थंड झाल्यावर त्याचे आपण काप करून घेऊया. सुरीला मी तेलाचा हात लावलेला आहे. धारदार सुरी शक्यतो घ्या. साईड कट करून घेते. आपल्याला फार जाड पण नाही फार पातळ पण नाही असे वड्याचे कट मारून घ्यायचे आहेत. गरज वाटल्यास सुरीला मध्ये मध्ये तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे वड्या छानपैकी आपल्या कापल्या जातात. बऱ्यापैकी आपल्याला तेल घ्यायचं आहे. आपल्या वड्या त्यामध्ये व्यवस्थित ठेवता आल्या पाहिजेत. गॅस मी कमी केलेला आहे आणि थोडीशी आपण आता जागा करूया याला. एका बाजूने थोड्याशा तर शॅलो फ्राय झाल्यानंतर त्या परत हलक्या हाताने आपल्याला उलट्या पालट्या करून घ्यायच्यात. हे पहा, मस्तपैकी हे आपली तळली वडी. 2-3 मिनिटं झाली की हलक्या हाताने आपल्याला त्या उलट्या पलट्या करत मस्तपैकी खरपूस आपल्याला वडीत शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि दोन्ही बाजून मी वड्या खरपूस अगदी शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. वडी आपली अगदी खरपूस आणि खुसखुशीत झालेली आहे. दोन्हीकडून व्यवस्थित आपण हिला तळून घेतले. वड्या कच्च्या ठेवायच्या नाहीयेत. चला तर मग अळूवडी तर तयार झालेली आहे. आपण हे अळूवडी बनवायचे आणि आपले अभिप्राय मला नक्की द्यायचे. परत भेटायचे नवीन एक छानशा चटपटीत रेसिपीसह Pratibha Firodia किचनमध्ये.